वरवडे प्रतिनिधी. आहेरगाव येथील अंगावर वीज पडल्याने शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. माढा तालुक्यातील आहेरगाव येथील शेतकरी पांडुरंग किसन जगताप यांच्या राहत्या घरासमोर हीच अंगावर वीज पडून जागीच मृत्यू झाला आहे. सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील वरवडे, आहेरगाव, आकुंबे, परितवाडी या परिसरात विजेचा कडकडाट जोरदार वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह तडाखा दिला आहे. त्यामुळे सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास आहेरगाव येथील पांडुरंग किसन जगताप यांच्या अंगावर वीज पडून गंभीररित्या जखमी झाले होते. पांडुरंग जगताप यांना तातडीने उपचारासाठी टेंभुर्णीला हलवले असता हॉस्पिटल टेंभुर्णी येथे डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केला व टेंभुर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मृतदेहाचे शवविच्छेदन करून रात्री 12 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या शेतामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अंत्यसंस्कारासाठी पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. पांडुरंग जगताप हे हलकेच्या परिस्थितीतून त्यांनी पोल्ट्री व्यवसायातून पंचक्रोशी त्यांचे पोल्ट्री व्यवस्थापक म्हणून मोठी ओळख निर्माण केली होती. त्यांच्या जाण्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. पांडुरंग जगताप महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय श्री उदय सामंत साहेब यांचे OSD PA Shri Hanumant Jagtap यांचे ते वडील होते. त्यांच्या पश्चात 2 मुले, पत्नी, 2 सुना, नातवंड, 2 भाऊ असा मोठा परिवार आहे.